आंतरराज्य जलतरण स्पर्धेत भगतसिंग गावडेला चार सुवर्ण आणि तीन रौप्य पदकं. वैयक्तिक चॅम्पियनशिप जिंकून जलतरणात पुन्हा एकदा चमक. चाळीसहून अधिक सुवर्ण पदकांची विक्रमी कामगिरी. बेळगाव येथील आबा हिंद स्पोर्ट्स क्लब क्रीडा भारतीतर्फे आयोजित आंतरराज्य जलतरण स्पर्धेत भगतसिंग भारत गावडे यांना आपली उत्कृष्ट कामगिरी कायम ठेवत चार सुवर्ण आणि तीन रौप्य पदकांची कमाई केली. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या स्पर्धेत पन्नास मीटर बटरफ्लाय, शंभर मीटर फ्री स्टाईल, पन्नास मीटर बॅकस्ट्रोक आणि शंभर मीटर I am या प्रकारामध्ये भगत सिंगनं सुवर्ण पदकं पटकावली, तर पन्नास मीटर फ्री स्टाईल आणि रिले स्पर्धेत दोन रौप्य पदकं मिळवली. त्याला प्रमाणपत्र, पदकं आणि वैयक्तिक चॅम्पियनशिपचा किताब देऊन गौरवण्यात आलं. भगतसिंग गावडेनं यापूर्वीही चाळीसहून अधिक सुवर्णपदकं जिंकत जलतरण क्षेत्रात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय. सध्या तो बेळगावच्या केएलई स्विमर्स क्लबमध्ये प्रशिक्षण घेतोय. त्याला अजिंक्य मेंढके, अजित जेंटीकट्टी, राजेश शिंदे, अतुल धुडुम, इम्रान सर, गोवर्धन सर, सतीश यादव आणि संजू सर यांचं मार्गदर्शन लाभलंय. या यशामध्ये KLE international school swimming पूल, कुवेंपू नगर, बेळगाव येथील स्टाफचं सहकार्य तसंच रेणुका इन्फ्रास्ट्रक्चरचे मालक परशुराम काकतकर, केएलई सोसायटीचे अध्यक्ष प्रभाकर कोरे आणि उमेश कलघटकी यांचा पाठिंबा मिळालाय. सध्या भगतसिंग मराठी विद्या निकेतन, बेळगाव इथं चौथ्या इयत्तेत शिक्षण घेतोय. त्याच्या या घवघवीत यशामुळे परिसरात त्याचं भरभरून कौतुक होत आहे.